नमस्कार, डीएस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की बऱ्याच साऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे पैसे आलेले आहेत, डिसेंबर महिन्याचे पैसे आले नाहीत. याचबरोबर काही काही महिला- महिलांच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबरचे तीन हजार रुपये जमा झालेत, परंतु जानेवारी महिन्याचा हप्ता जमा झाला नाही, कारण की राज्य सरकारने तिन्ही हप्ते एकंदरीत साडेचार हजार रुपये जमा करतो म्हणलं होतं आणि बऱ्याच साऱ्या महिलांच्या खात्यामध्ये तिन्ही हप्त्याचे साडेचार हजार रुपये जमा झालेले आहेत, परंतु बऱ्याच साऱ्या महिलांच्या खात्यामध्ये एकूण साडेचार हजार रुपये जमा झाले नाहीत. कोण्या महिलेच्या खात्यामध्ये दीड हजार, कोणाच्या तीन हजार आणि कोणाच्या साडेचार हजार. मग ज्या महिलेला कमी पैसे आलेत, म्हणजे नोव्हेंबरचे पैसे आलेत, डिसेंबर जानेवारीचे आले नाहीत, तर त्यांना कधी येणार किंवा हे पैसे येण्याकरिता महिलांना कोणती काही आव- वेगळी काही कामे करावी लागणार का, या संदर्भामध्ये सं- संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या डीएस न्यूज मराठी हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मातांनो आणि बहिणींनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारच्या माध्यमातून राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री अ, आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे की महिलांच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तिन्ही महिन्याचे एकंदरीत साडेचार हजार रुपये मकर संक्रांत, महिलांचा आवडता सण तो म्हणजे मकर संक्रांत, आणि मकर संक्रांत या सणाचं औचित्य साधून महिलांच्या बँक खात्यामध्ये तिन्ही हप्ते साडेचार हजार रुपये जमा करण्यात येत आहेत आणि याचे ब- दोन दिवस झालं पैसे वितरण सुरू झालेलं आहे. तिन्ही महिन्याचे साडेचार हजार रुपये, परंतु कोणकोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आले नाहीत ती सर्वप्रथम माहिती बघ- बघण्याचा प्रयत्न करूयात. कोण्या कोण्या महिलेचे पैसे बंद झालेत ते सर्वप्रथम बघूयात आणि नंतर बाकीची माहिती बघूयात. ज्याच्यामध्ये ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात तरी देखील सुद्धा <clears throat> त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय, त्यांना हे पैसे बंद झालेले आहेत, स्पष्ट सांगतो. याचबरोबर ज्या महिला पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात त्यांना फक्त नोव्हेंबरचे पाचशे रुपये जमा झालेत, डिसेंबरचे पाचशे रुपये जमा झालेत आणि जानेवारीचे पाचशे रुपये जमा झालेत. म्हणजे पाचशे रुपये महिनाच पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. म्हणजे दीड हजार रुपये लाभ भेटणार नाही पीएम किसान नमो शेतकरीचा लाभ घेत असलेल्या महिलांना. हे झालं पहिलं. याचबरोबर ज्या महिला श्रावण बाळ योजनेचा लाभ घेतात त्यांना सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या तिन्ही हप्त्यासाठी वगळण्यात आलेला आहे. आणि ज्या मुलींचं वय अठरा वयापेक्षा कमी आहे तरी देखील सुद्धा त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरले होते, अशाही महिलांचे अशाही मुलींचे पैसे सरकारने बंद केलेले आहेत, कारण की हे बोगस लाभार्थी आहेत. याचबरोबर ज्या महिलांचं ज्या अं, मुलींचं किंवा ज्या महिलांचं वय पासष्ट वयोगटापेक्षा जास्त आहे तरी देखील सुद्धा त्यांनी फॉर्म भरले, अशांनाही अपात्र केलेलं आहे, कारण की हे सुद्धा बोगस लाभार्थी आहेत. आणि याच्यामध्ये फक्त पात्र अटी अशा आहेत की ज्या महिलांचं ज्या मुलींचं वय अठरा पेक्षा जास्त आणि पासष्ट पेक्षा कमी असेल त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र केले जाईल, बाकींना अपात्र केले जाईल, हे स्पष्टपणे राज्य सरकारनं सांगलेलं आहे. आणि ज्यांचं उत्पादन पाच लाखापेक्षा जास्त आहे अशाही लोकांना अपात्र केलेलं आहे. याचबरोबर इतर योजनेतून ज्या महिला दीड हजार किंवा दीड हजार पेक्षा जास्त लाभ घेत असतील तर त्याही महिलांना त्याही मुलींना या योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून अपात्र केलेला आहे. याचबरोबर ज्या कुटुंबामध्ये जे घर कर भरतंय किंवा इन्कम टॅक्स भरतंय किंवा इतर गोष्टीचा लाभ घेत असतील तर त्यांना या योजनेतून अपात्र केलेला आहे, हे मात्र स्पष्ट करत आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर तीन महिन्याचे एकूण साडेचार हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून जमा होत आहेत. परंतु आता मुख्य प्रश्न असा आहे की ज्या महिला ओरिजिनल लाभार्थी आहेत त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता सरकार तर म्हणत होतं की साडेचार हजार रुपये आम्ही एकंदरीत महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार, परंतु काही महिलांच्या खात्यामध्ये फक्त दीड हजार रुपये जमा झालेत. म्हणजे नोव्हेंबरचे हप्ता नोव्हेंबरचा हप्ता जमा झालाय, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा झालाय. मग कालपासून ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबरचे डिसेंबर नोव्हेंबरचे पैसे जमा झाले होते, मग कालपासून डिसेंबर महिन्याचे पुन्हा दीड हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. आणि काही महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता आला होता तर त्या महिलांना जानेवारी महिन्याचा उर्वरित जो दीड हजार रुपयाचा हप्ता आहे तर असा जमा झालेला आहे. मग काही महिलांना एकंदरीत महिलांना नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी या तिन्ही महिन्याचे एकंदरीत साडेचार हजार रुपये जमा झालेले आहेत आणि काही महिलांना नोव्हेंबरचा पैसे भेटलेत, मग जाने डिसेंबर जानेवारीचे हप्ते राहिलेत, मग त्यांना जवळपास येणाऱ्या दहा जानेवारी पर्यंत म्हणजे आज आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस आणि येणाऱ्या दहा जानेवारी पर्यंत नोव्हेंबरचा जर हप्ता जमा झाला असेल तर डिसेंबर जानेवारीचे एकूण राहिलेले तीन हजार रुपये त्या महिलेच्या खात्यामध्ये दहा जानेवारी पर्यंत जमा होतील. आणि मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारीला आहे आणि चौदा जानेवारी पर्यंत राज्यातल्या संपूर्ण महिलांच्या बँक खात्यामध्ये ज्या पात्र महिला आहेत एकंदरीत एक कोटी नव्वद लाखापेक्षा जास्त महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीच्या हप्त्यासाठी पात्र आहेत, त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये चौदा जानेवारी पर्यंत संपूर्ण हे पैसे जमा होतील. एकंदरीत पहिल्या हप्त्यासाठी म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी साडेतीन हजार कोटी रुपयाची तरतूद सरकारने केली होती आणि नोव्हेंबरचे साडेतीन हजार कोटी रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेत. डिसेंबरचे सुद्धा साडेतीन हजारच्या चार हजार कोटीच्या जवळपासचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि जानेवारीचा हप्ता येणाऱ्या दहा डिसेंबर पर्यंत महिलांच्या खात्यामध्ये दहा जानेवारी पर्यंत महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील आणि एकूण तिन्ही हप्त्याचे दहा हजार कोटीचा जवळपासचा निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर अत्यंत महत्वाची बातमी तू ती पुढची म्हणजे ज्या महिला पीएम किसान नमो शेतकरीचा लाभ घेतात त्यांना दीड हजार रुपये या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना भेटणार नाहीत, कारण की पीएम किसान नमो शेतकरी अंतर्गत त्या त्या महिलांना ऑलरेडी एक हजार रुपये महिना मिळतोय. मग उर्वरित पाचशे रुपये त्या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणार आणि तीन महिन्याचे पाच पाचशे रुपये असे दीड हजार रुपये जमा होणं जमा व्हायला सुरुवात झाली. नोव्हेंबरचे पाचशे रुपये जमा झाले, डिसेंबरचे जमा होत आहेत आणि जानेवारीचे दहा डिसेंबर दहा जानेवारी पर्यंत महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर मातांनो आणि बहिणींनो, अजून देखील सुद्धा काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. याचबरोबर त्या कमेंटवरती आपण नक्की एक नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.